नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी पेशंट्सनी I U आयचा प्रयत्न करावा की straight away test tube baby करून घ्यावं. ज्या दाम्पत्यांना नैसर्गिक गर्भधारणा होत नाही त्यांना आपण कृत्रिमरित्या ज्या वेळेला मदत करतो त्याला I V F किंवा टेस्ट ट्यूब बेबी असं म्हणतो. आता अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटीचे जे पेशंट्स असतात, ज्यांच्यामध्ये सर्व रिपोर्ट स्त्रीचे आणि पुरुषाचे परफेक्टली नॉर्मल आहेत, दोन्ही बाजूच्या नलिका ओपन आहेत, प्रयत्न करून सुद्धा एक वर्षापेक्षा जास्त बाळ झालेलं नाहीये, पण रिपोर्ट्समध्येही कुठलीही अडचण आलेली नाहीये, अशा दाम्पत्यांना अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी असं म्हणायचं. अशा पेशंट्समध्ये बऱ्याच वेळेला लक्षात येतं की I U I fail जाण्याची शक्यता असते आणि त्यामुळे परदेशात अशा पेशंटला straight away test tube baby सुचवलं जातं. आता आपल्याकडची ओव्हरऑल सामाजिक ठेवण आणि इतर गोष्टी बघितल्यास टेस्ट ट्यूब बेबी खर्चिक आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे भारतीय पेशंटसाठी जनरली आपण अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी जरी असेल तरी तीन सायकल I you आयचे सुचवतो. मात्र हे I you I साध्या गोळ्या औषधांनी न करता काही वेळेला इंजेक्शन आणि कृत्रिमरित्या अंड तयार करण्यासाठी सुद्धा काही इंजेक्शन वापरून करावे असं सुचवलं जातं. म्हणजे तुम्हाला जर सगळे रिपोर्ट नॉर्मल असेल पण बाळ होत नसेल तर तुम्ही तीन cycle I U I with injections किंवा अजून काही ॲडव्हान्स्ड I you आयच्या पद्धती आहेत त्या कराव्यात आणि तीन वेळा जर तुमचं I you I fail गेलं तर मात्र अजिबात वेळ न घालवता टेस्ट ट्यूब बेबीचा मार्ग निवडावा. ह्यामध्ये काय होतं की जेव्हा आपण टेस्ट ट्यूब बेबी बनवतो त्यावेळेला आपण गर्भ तयार करतो आणि स्त्री आणि पुरुषांचे जे अंडी किंवा बीज आहेत ती वापरून ज्या वेळेला गर्भ तयार करतो त्यावेळेला जर पुढे काही अडचण आली तर आपल्याला लवकर समजतं की हे अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी नेमकं कुठल्या पद्धतीचं आहे आणि त्या अनुषंगाने लवकरात लवकर ट्रीटमेंट करून आपल्याला गर्भधारणा घडवून आणता येते. धन्यवाद.